रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी संत जनाबाईचं सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय मागू विठ्ठला तुला, काय मागू विठ्ठला तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू विठ्ठला तुला, काय मागू विठ्ठला तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. माझ्या गमनाची इच्छा झाली पुरी, माझ्या गमनाची इच्छा झाली पुरी, सोनियाची पावले आले माझ्या दारी, सोनियाची पावले आले माझ्या दारी. असाच राहू दे नित्य आनंद म्हणा, असाच राहू दे नित्य आनंद म्हणा, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू विठ्ठला तुला, काय मागू विठ्ठला तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. तारुण्याचा मार्ग बुद्धीने केला, तारुण्याचा मार्ग बुद्धीने केला, जर काही चुकले तर माफ कर मला, जरी काही चुकले तर माफ कर मला. हीच माझी देवा विनंती तुला, हीच माझी देवा विनंती तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू विठ्ठला तुला, काय मागू विठ्ठला तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. सोहळा पाहुणी मन झाले दंग, सोहळा पाहुणी मन झाले दंग, तुझ्याच भक्तामध्ये मी झाले धुंद, तुझ्याच भक्तीमध्ये मी झाले धुंद. जनी म्हणे देवा अशीच राहू दे कृपा, जनी म्हणे देवा अशीच राहू दे कृपा, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू विठ्ठला तुला, काय मागू विठ्ठला तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. धन्यवाद.